श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सहा जून दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि उद्या आलेली आहे शनीजयंती आणि यासोबतच उद्या वैशाख महिन्यातील अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखतात. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांची पूजा केली जाते, व्रत ठेवलं जातं आणि यासोबतच मारुती आणि भगवान शिवांची सुद्धा सेवा उपासना करण्याला महत्त्व आहे. उद्या दर्श अमावस्या आणि शनीजयंती एकाच दिवशी आल्याने या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. दर महिन्याला येणाऱ्या प्रत्येक अमावस्या तिथीचं स्वतःचं वेगळं आणि विशेष महत्त्व असतं. अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी पूजा आणि पिंडदान केले जाते. याशिवाय या दिवशी पवित्र नदीवरती स्नान करणे आणि दान करणे देखील खूप फलदायी मानले जाते. इतरही काही कामे वैशाख अमावस्या म्हणजे दर्श अमावस्येच्या दिवशी केली जातात, ज्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या गुरुवारी आलेल्या दर्श अमावस्या म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी आईने मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या अडचणी संपूर्णपणे नष्ट होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, जी वस्तू आईने मुलांवरून ओवाळून टाकायची आहे ती वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक अमावस्या तिथीला आपण मुलांवरून म्हणा किंवा आपल्या घरावरून उतारे करत असतो आणि याचा लाभ आपल्या संपूर्ण कुटुंबाला होतो, कारण जीही नकारात्मकता किंवा दोष असतील ते नष्ट करण्यासाठी अमावस्या ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. आणि त्यातल्या त्यात उद्या शनीजयंती देखील आलेली आहे. ही तिथी न्यायदेवता शनींना समर्पित असून या दिवशी शनीजयंती साजरी होईल. नवग्रहांमध्ये शनी हा खूप प्रभावी ग्रह असून शनीला देवाचा दर्जा प्राप्त आहे. शनिदेव व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. अशा या शनिदेवांची कृपा लाभल्यास रंकाचा राजा तर अवकृपा झाल्यास राजाचा रंक होण्यास वेळ लागत नाही. त्यामुळे शनिदेवांची आपल्यावर कृपा कायम राहावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. अशात तुम्हाला देखील शनीची कृपा हवी असल्यास शनीजयंती तिथी ही तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरू शकते. शनी जयंतीच्या दिवशी केलेल्या काही उपायांनी शनीच्या साडेसातीपासून ते विविध शनिदोषांपासून मुक्ती मिळते. आणि म्हणूनच आईने मुलांसाठी हा जो उतारा आहे तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उतारे शेअर करणार आहे. यापैकी कोणताही एक उतारा तुम्ही करू शकता. तर मुलांनाही आपल्या बऱ्याचदा दोष लागलेले असतात, ज्यामध्ये नजरदोष असतात आणि हे नजरदोष बऱ्याचदा आपलेच म्हणजे आईवडिलांचे लागलेले असतात. जसं की आपण बऱ्याचदा आपल्या मुलांचं कौतुक करतो किंवा मुलं खूप अभ्यास करत असतील तर आपल्यालाच आपल्या मुलांचा खूप कौतुक वाटतं आणि हे दोष आपल्या मुलांना लागत असतात आणि मुलं अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात, हट्टीपणा करायला लागतात, व्यवस्थित खात पीत नाहीत आणि मग त्याचा परिणाम त्यांच्या प्रगतीवरती होत असतो. तर हे जे नजर दोष आहेत मग ते बाहेरील व्यक्तीचे असतील किंवा आपल्या घरातल्यांचे असतील ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत. यासोबतच मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. मुलांची जर सतत चिडचिड होत असेल, बाहेरून आल्याबरोबर मुलं घरातल्या व्यक्तींवरती रागराग करत असतील तर बाहेरील काही वाईट शक्तींचा त्यांना त्रास होत असेल तर ह्यासाठी देखील हे उपाय अतिशय प्रभावी ठरतात. तर उद्या अमावस्येच्या दिवशी हा जो पहिला उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही कधीही करू शकता. तर या उपायासाठी संध्याकाळी तुम्हाला देवासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. अमावस्या ही तिथी असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा. उद्या गुरुवार पण आहे, त्यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंचे सुद्धा आशीर्वाद लाभतील. कुठलीही सेवा किंवा उपाय हे नेहमी अग्नीच्या साक्षीनेच करावेत, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर देवघरासमोर बसून तुम्ही हा उपाय करू शकता. देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर तुमच्या हॉलमध्ये मुलांना बसवायचं आहे. एक आसन टाकायचं, मुलाला जमिनीवरती कधीही बसवायचं नाही, कारण ही असं केल्याने तुम्ही जी सेवा किंवा उपाय करताय तो पृथ्वीला जाऊन मिळत असतो. म्हणून मुलाला आसनावरती बसवायचं, दक्षिणेकडे तोंड होणार नाही अशा पद्धतीने मुलाला तुम्हाला बसवायचं आहे. तर हा उपाय जो आहे तो तुम्हाला तुमच्या मुला मुलींसाठी दोघांसाठीही करता येणार आहे. पाच वर्षाच्या मुलापासून ते नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुला मुलींपर्यंत आईला हा उपाय करता येईल. तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील, नातेवाईकांकडे असतील तर अशा वेळेस हा उपाय कसा करावा हे देखील पुढे मी शेअर करेलच. पण तुमची मुलं जर जवळ असतील, एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येकासाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. तर पहिल्या मुलाला तुम्हाला आसनावरती बसवायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला काही वस्तू ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत, ज्यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला थोडंसं खडीमीठ घ्यायचं आहे. खडीमीठ जे आहे ते नकारात्मकता, आपल्या मुलांच्या भोवती असलेले दोष नष्ट करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. तर हे खडीमीठ तुम्ही उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट घेऊ शकता आणि त्यासोबतच आपल्याला काही वस्तू लागणार आहेत. तर सगळ्यात आधी खडीमीठ घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला चार ते पाच लाल ज्या मिरच्या असतात देठ असलेल्या त्या घ्यायच्या आहेत. बघा, देठ नसलेल्या मिरच्या या उपायासाठी वापरायच्या नाही. तुमच्या घरामध्ये नसतील तर त्या तुम्ही विकत आणू शकता. आता त्यानंतर ह्या पाच मिरच्या घेतल्यानंतर तुम्हाला अजून दोन प्रभावी वस्तू यासोबत लागणार आहेत, कारण उद्या दर्श अमावस्या आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनीजयंती देखील आहे. तर त्यासाठी तुम्हाला पिवळी मोहरी जी असते ती चिमूटभर पिवळी मोहरी यावरती घ्यायची आहे. पिवळी मोहरी अनेक उपायांसाठी वापरली जाते, त्यामुळे पिवळ्या मोहरीचाच तुम्हाला वापर करायचा आहे. चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची. आता तुमच्या घरामध्ये पिवळी मोहरी नसेल तर स्वयंपाकघरामध्ये असलेली काळी मोहरी तुम्ही घेतली तरीही चालेल. तर चिमूटभर आपल्याला ही पिवळी मोहरी त्यावरती ठेवायची आहे. आणि त्यानंतर शनी दोषापासून, शनीच्या साडेसातीपासून मुलांची मुक्तता व्हावी, त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी चिमूटभर काळे तीळ देखील घ्यायचे आहेत. आता ह्या सर्व वस्तू आपण एकतर उजव्या हातामध्ये पकडू शकता किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि मुलांच्या डोक्यापासून ते पायापासून असं गोलाकार आकारामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने नव्हे तर घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच अँटी क्लॉकवाईज ह्या सर्व वस्तू तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. हा उपाय करत असताना कोणाशी बोलायचं नाही आणि आपल्या मुलांचे सर्व संकट, विघ्न, शनिदोष संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी शनिदेवांकडे मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत त्या एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आणि दुसऱ्या मुलांसाठी ह्या सर्व वस्तू वेगळ्या घ्यायच्या आहेत. एकच उतारा दोघांवरून करायचा नाही. दुसऱ्या मुलाला बसवायचं, दुसऱ्या मुलाच्या डोक्यापासून ते पायापासून अशाच प्रकारे अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने ह्या सर्व वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. दोन्हीही वस्तू तुम्हाला त्या प्लेटमध्ये जमा करायच्या. त्यानंतर एखादं मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा एखादी प्लेट तुम्ही घ्यायची आहे आणि त्यामध्ये दोन ते चार भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या. भीमसेनी कापराला प्रज्वलित करायचं आणि त्यावरती ह्या सर्व वस्तू तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत. बघा, पूर्वीच्या काळामध्ये चुली असायच्या, चुलीमध्ये ह्या सर्व वस्तू टाकल्या जायच्या, पण आत्ताच्या काळामध्ये चूल नसते, त्यामुळे तुम्हाला भीमसेनी कापूर प्रज्वलित करून ह्या सर्व वस्तू मातीच्या भांड्यामध्ये म्हणा किंवा प्लेटमध्ये जाळून टाकायच्या आहेत, जेणेकरून सर्व मुलांचे दोष, मुलांवर येणारी सर्व संकट, विघ्न, बाधा जे आहेत ते संपूर्णपणे जळून जातील. ह्या सर्व वस्तू जळून गेल्यानंतर म्हणजे अर्धवट जळालेल्या असतील किंवा पूर्णपणे जळालेल्या असतील. आता बऱ्याचदा ह्या वस्तू ज्या आहेत त्या पूर्णपणे जळत नाहीत, तर जी ही रक्षा यामध्ये तयार होईल मातीच्या भांड्यामध्ये, ती रक्षा जी आहे ती तुम्हाला घरात आणायची नाही तर घराबाहेरच फेकून द्यायची आहे. मग तुम्ही डस्टबिन बाहेर ठेवायचं आहे, डस्टबिनमध्ये ह्या सर्व वस्तू टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी ही जी रक्षा आहे ती टाकून देऊ शकता. मुलीसाठी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर मुलीचा मासिक धर्म आलेला नसावा आणि यासोबत आईचा देखील मासिक धर्म असेल तर आईला हा उपाय करता येणार नाही. आईऐवजी काकू किंवा आजी घरामध्ये असेल तर त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. आता तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर अशा वेळेस मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता किंवा मुलांचा फोटो वगैरे तुमच्याकडे असेल तर मुलावरून तुम्ही अशाच प्रकारे या वस्तू ज्या आहेत ते सात वेळा उतरून टाकायच्या आहेत. आता तुमच्या मुलं नातेवाईकांकडे शिकायला असतील तर तिथे असलेल्या नातेवाईकांपैकी कोणीही हा उपाय करू शकतो, जसं की आई, मावशी किंवा काकू यापैकी कोणीही हा उपाय केला तरीही चालेल. आता त्यानंतर दुसरा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो उद्या दर्श अमावस्या असल्याने प्रत्येक आईने मुलांसाठी करावा. हा उपाय जो आहे तो तुम्हाला दुपारी बाराच्या आतच करायचा आहे. अतिशय साधा उपाय आहे आणि प्रत्येक अमावस्येला तुम्ही करू शकता किंवा जेव्हा दर्श अमावस्या असते त्या तिथीला केला तर अतिशय प्रभावी ठरेल. तर या उपायासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतरच हा उपाय करायचा आहे आणि मुलांची सुद्धा आंघोळ झालेली असावी. एकापेक्षा अधिक मुलं असतील तर त्याप्रमाणे तुम्हाला मूठभर असे तांदूळ घ्यायचे आहेत. प्रत्येकासाठी एक मूठ अशा प्रकारे दोन मुलांसाठी दोन मुठी असे तांदूळ घ्यायचे आहेत. एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्या पाण्यामध्ये हे दोन मुठी तांदूळ जे आहेत मीठ न घालता शिजवायचे आहेत.
भात शिजल्यानंतर दोन मुलांसाठी या भाताचे दोन भाग करायचे आणि ते एका पेपरवरती तुम्ही घेऊ शकता. तो पेपर एका प्लेटमध्ये ठेवा. आता मुलाला तुम्हाला आसनावरती बसवायचा आहे, देवघरासमोर बसवा किंवा तुम्ही हॉलमध्ये बसू शकता. आता बसवल्यानंतर मुलांवरून हा जो भात आहे तो सात वेळा उतरून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे दुसऱ्या मुलाला बसवायचं, दुसऱ्या मुलावरून जो दुसरा भात घेतलेला आहे तो सात वेळा उतरून घ्यायचा. हा उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाही. त्यानंतर तुम्हाला हा भात घे तुमच्या बाल्कनीमध्ये न्यायचा आहे किंवा तुमच्या घराची गच्ची असेल, टेरेस असेल तिथे घेऊन जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा भात जो आहे तो पेपरवरती घेतलेला तो तुम्हाला तिथे ठेवायचा, जेणेकरून तिथे येणारे पक्षी वगैरे हा जो भात आहे तो खाऊन घेतील. बऱ्याचदा मला कमेंट येतात की ताई आमचा भात कोणीही खात नाही, तर अशा वेळेस तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी हा भात ठेवून देऊ शकता, जेणेकरून तिथे असलेले किडे कीटक वगैरे हा भात खाऊन देतील. पण अशा ठिकाणी ठेवू नका जिथून तो कोणाच्या पायाकडून ओलांडला जाईल, कारण आपण केलेल्या उतारामुळे इतर लोकांना त्रास नको व्हायला. श्री स्वामी समर्थ.